या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Vijapur road, Saiful Yogirajnagar आणि युनिटी ग्रीन पार्क परिसरात गेल्या काही महिन्यापासून महावितरणच्या विद्युत तारा झाडांच्या वाढलेल्या फांद्यामुळे खाली लटकत होत्या. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होतं. विशेषतः शालेय विद्यार्थी आणि महिलांना या तारांखालून ये जा करताना धोका निर्माण झाला होता. वारंवार तक्रार करूनही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याकडे साफ दुर्लक्ष केलं होतं. या समस्येची गंभीर दखल घेत माजी सहाय्यक आयुक्त आणि सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी तातडीने पाहणी दौरा केला. त्यांनी महावितरणचे कनिष्ठ अभियंता सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधून लटकलेल्या तारा सरळ करण्यासाठी आणि झाडांच्या फांद्या काढण्याचे निर्देश दिले. अभियंता सूर्यवंशी यांनी दोन दिवसात काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं आहे. प्रकाश राठोड यांच्या तत्काळ कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून लवकरच या समस्येचे निपटारा होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी काशीनाथ कापसे, चडचन बसण्णा, संभाजी शिंदे, श्री चव्हाण, जोशी, चंदनशिवे आणि युनिटी ग्रीन पार्कमधील अनेक नागरिक उपस्थित होते.